वारी एक प्रवास. डॉक्टर सुलभा कोरे. माणूस जन्माला येतो आणि जगातील त्याचा प्रत्यक्ष प्रवास सुरू होतो. या प्रवासात, या वाटचालीत अनेक थांबे येतात. कधी माणूस थांबतो, क्षणभर विश्रांती घेतो, कधी थकेपर्यंत चालत राहतो, तर कधी तो मुक्काम करतो आणि एखाद्या ठिकाणी विसावतो. पुढचा प्रवास तिथे थांबून विसावून करायचा निर्णय घेतो आणि मग त्याप्रमाणे आयुष्याला एक वाट मोकळी करून देतो. वारी पंढरपूरची. आषाढी कार्तिकी एकादशीला सुरू होणारा माणसांचा हा प्रवास एक ध्येय, एक उद्देश घेऊन सुरू होतो. या प्रवासात रस्ता दिसत नाही आणि पावले फक्त चालतच राहतात. हा एक प्रवास किंवा मार्गक्रमण नसते, तर वेगवेगळे थांबे घेत, कधी थांबत, विसावत, कधी बोलत, कधी चालत, कधी गात, कीर्तन करत, खेळ करीत, कधी गाडीतून चाललेली ही विठ्ठलाच्या भेटीची एक आनंद यात्रा असते. या प्रवासाचे ध्येय असते फक्त पांडुरंगाचे दर्शन घेऊन एक अवर्णनीय, सालस, सरळ आनंदाभूती मिळवणे. तसे हे आम्हीच ठरवलेले किंवा विचार केलेले. वारीत सामील होणाऱ्यांना विचारले तर प्रत्येक वारकऱ्याचे उत्तर अगदी वेगवेगळे असेल, नव्हे ते वेगळे असतेच. प्रत्येक वारकरी वारकरी असेलच असेही नसेल, पण प्रत्येक वारीत सामील होणारा, वारीबरोबर चालणारा त्याच्याही नकळत वारकरी बनून जातो. वारीत सामील होणारा कुणी सश्रद्ध वारकरी असतो, कुणी कामगार मजूर किंवा शेतकरी असतो, तर कुणी कलाकार, पत्रकार, लेखक, चित्रकार, फोटोग्राफर. कुणी नाविन्याने पछाडलेला तर कुणी नेमकी काय आहे ही वारी या प्रश्नाने घेरलेला. कुणी लक्षाधीश असतो तर कुणी कोट्याधीश. कुणी बाहेरून येतो, कुणी रजा घेऊन येतो, कुणी शेतीवाडी कामे सोडून येतो, तर कुणी वारीचा फायदा उठवण्यासाठीही येतो. आता तुम्ही म्हणाल, वारीचा कसला फायदा? तर वारी म्हणजे काय फक्त जनसामान्यांची, बहुजन समाजाची, गरिबांचीच असते का? वारी त्यांची असतेच, कारण अतिशय जीवाभावाने, श्रद्धेने हा जनसामान्यातील माणूस आपले घरदार, ऊन वारा, पाऊस, पोटापाण्याचा उद्योग, कामधंदा, शेतीभाती सोडून तन मन धन सारेच उधळत फक्त विठोबाच्या ओढीने पंढरपूरच्या वाटेने निघतो. पण असेही लोक या वारीत असतात ज्यांना फक्त वारी अनुभवायची असते, वारी पाहायची असते. या व्यतिरिक्त वारीच्या अनुषंगाने चालणाऱ्या छोट्या मोठ्या व्यवसायांचा, कामांचा फायदा उठवणारेही वारीत सामील होतात. वारीच्या अनुषंगाने अनेक छोटे मोठे उद्योग व्यवसाय चालतात, फोफावतात. वय, लिंग, जातगोत, श्रीमंत गरीब कसलाच भेदभाव न बाळगता प्रत्येक जण वारीत सामील होतो. उद्देश जरी वेगवेगळे असले तरी या वारीच्या सोहळ्यात सारेच वारीमय होतात.
तुकाराम महाराज वारीचे वर्णन करताना म्हणतात, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान गेला पावटणी, एक एका लागतील पायी रे. वर्ण अभिमान विसरली जाती, एक एका लोटांगणी जाती. आणि ते अक्षरशः खरे आहे. वारी प्रत्येक माणसाला आपण कोण आहोत याचा विसर पाडते आणि फक्त श्रद्धा आणि भक्तीत घेरून टाकते. माणूस प्रवास का करतो याची कारणे अनेक आहेत. कुणासाठी तो आराम असतो, कुणासाठी मनोरंजन असते, तर कुणासाठी तो एक नवा अनुभव, अनुभूती असते. वारीचा प्रवास करणारे जसे श्रद्धाळू वारकरी असतात, तसेच हौशे गौशे आणि नवशेही असतात. श्रद्धेकरी श्रद्धेकरिता वारी करतात. इतर एकदा अनुभव तर घेऊन बघू म्हणून येतात आणि त्या रंगात एवढे रंगतात की मग नेहमीच येऊ लागतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, पंढरीचे बा भूत मोठे, आल्या गेल्या झडपी वाटे. बहु खेचरीचे रान जाता वेडे होय मन. तेथे जाऊ नका कोणी, गेले नाही आले परतोनी. तुका पंढरीसी गेला पुन्हा जन्मा नाही आला. तुकाराम महाराज म्हणतात, मी या पंढरीच्या वाटेने गेलो आणि मग जन्माच्या गावा गेलोच नाही. इतका मी त्या पंढरीच्या भूताच्या मायेत अडकलो. तर आमंत्रण वगैरे नसलेल्या या वारीसाठी दरवर्षी आषाढी कार्तिकी आली की वारकऱ्यांची पावले नेमकी पंढरीच्या दिशेने चालू लागतात आणि मग ही संख्या लाखोंच्या घरात जाते. कुणी विज्ञाननिष्ठ असतो तो श्रद्धावान बनतो, कुणी नास्तिक असतो तो आस्तिक बनतो, कोणी भावविव्हळ होतो तर कुणी विश्वासू बनतो. पण वारीच्या प्रवासात सामील झाल्याने माणूस एका वेगळ्या पातळीवरून एका आगळ्या पातळीवर पोहोचतो एवढे मात्र नक्की. महाराष्ट्रभूमी ही संतांची आणि शेतकऱ्यांची आहे. वारकरी तसेच शेतकरी वर्गातीलच जास्त माणसे वारीत असतात. शेतीच्या हंगामातही हा शेतकरी आपली शेतीची कामे बाजूला ठेवून पंढरीच्या प्रवासाला निघतो तेव्हा त्याला वेढून घेणारी भक्ती आणि श्रद्धाच त्याला या प्रवासाला निघण्यासाठी भाग पाडते. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकाळा पंढरीचा. जावे पंढरीसी आवडे मनासी, कधी एकादशी आषाढी आषाढी हे. आणि मग या वारीच्या वेढ्याने वेढलेला वारकरी पंढरीचे वाळवंट, चंद्रभागा, सावळा पांडुरंग यांच्या आवडीच्या ओढीने या अमृतानुभवी प्रवासाला निघतो. गेली कित्येक शतके सुरू असलेला हा प्रवास फक्त विस्तारतच चाललाय. प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढते. पूर्वी भारतापुरता मर्यादित असलेला हा सोहळा आता विदेशी लोकांनाही खुणावतोय, आवडतोय.
आपल्या कष्टकरी शेतकरी वारकऱ्यांबरोबरच कुणी गोरासाहेब, कुणी कोटसूटवाला, कुणी डॉक्टर तर कुणी पोलीस अधिकारी खेळताना, रिंगण धरताना, कीर्तन ऐकताना दिसतो, तेव्हा हा प्रवास जरा जास्तच समृद्ध झालेला दिसतो. तर अशा या वारी एक प्रवासाची सुरुवात झाली की सारेच वारकरी या प्रवासात सामील होतात. व्यवहारातून निर्भेळ आनंदाकडे नेणारी वारी, भौतिकतेकडून आध्यात्मिक वाटचाल करायला लावणारी वारी, जाणीवेतून नेणीवेकडे नेणारी वारी, भक्तीकडून परब्रह्माकडे नेणारी वारी, प्रेमाचा उमाळा, भक्तीचा जिव्हाळा, मुक्तीचा सोहळा, कैवल्याचा लळा लावून आणि अनुभव देऊन वाटचाल करीत असते. पाऊले चालती पंढरीची वाट. असे असले तरी वारीतील प्रत्येकाचा प्रवास हा फक्त पंढरीपुरताच राहत नाही, तर तो त्याला सर्वच पातळ्यांवर वेगळ्या जाणीवांचा प्रवास घडवून आणतो आणि हेच या प्रवासाचे वेगळेपण आहे, जे सर्वांना लपेटून घेणारे आहे. निरामय आणि ज्ञानभक्ती कर्म यांचा समन्वय असणारा हा वारीचा प्रवास सर्वांनाच घडू दे.